बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंतजी पटेकर यांचा भव्य सत्कार. बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंतजी पटेकर साहेब यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार केला. या प्रसंगी वातावरण उत्साहपूर्ण आणि जोशपूर्ण होते. कार्यक्रमाला आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना पदाधिकारी नामदेवजी कडाळे, बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी प्रकाशजी पवार साहेब, तसेच ज्योतिताई रणशेवरे, तसेच आई संघटना युवा जिल्हा अध्यक्ष अभिषेकजी सोनवणे व समीरजी शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सत्कार समारंभात बहुजन एकतेचा आणि सामाजिक न्यायाचा संदेश देत सर्व पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्याला अधिक जोमाने पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. बहुजन क्रांती सेना जोमात जिल्ह्यात जाणार. सतीश, युवा जिल्हा अध्यक्ष.
आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचा दौरा करत असताना आज आमचे मार्गदर्शक बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनंतजी पटेकर साहेबांची या ठिकाणी भेट झाली. भेट घेऊन आमची बराच वेळ बहुजन क्रांती सेना या महाराष्ट्रामध्ये जो झेंडा घेऊन फिरत आहे, हा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत, म्हणजे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत म्हणण्यापेक्षा मुंबईपासून तर कन्याकुमारीपर्यंत आम्ही बहुजन क्रांती सेना ही पोहोचवणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये बहुजन क्रांती सेनेचं वादळ सुटलेलं आहे आणि आता हे वादळ कुठं थांबल पण माहीत नाही, पण हे वादळ या रायगड भूमीपासून तर नाशिक भूमीपासून तर संपूर्ण महाराष्ट्रभर 36 जिल्ह्यांमध्ये बहुजन क्रांती सेनेचे युवा जिल्हा अध्यक्षाबरोबर महिला जिल्हाध्यक्षांची देखील आम्ही नेमणूक करणार आहोत. बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंतजी पटेकर साहेबांसोबत आमची सविस्तर चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या आम्ही आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील आवाहन करतो, आपल्याला आई संघटनेच्या पाठीमागे बहुजन क्रांती सेनेचा हा खंबीर हात आहे आणि या खंबीर हाताला हात धरून आपल्याला आई संघटनेच्या माध्यमातून बहुजन क्रांती सेना या महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचवायची आहे. यासाठी मीच नाही तर आमची संपूर्ण आई संघटना बहुजन क्रांती सेनेचा नारा घेऊन लढूया. आनंदजी पटेकर सर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आनंदजी पटेकर साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.